पंढरपूर पायी वारी करायची चालत. काय आकर्षण आहे ना, हेच कळत नाही. आज 193 वर्ष झाली, पण त्याच जोशात आणि तीच श्रद्धापूर्वक. सर्वसाधारण वारकऱ्यांचं ठीक आहे, तो त्यांच्या श्रद्धेचा प्रश्न आहे, पण कॉर्पोरेट जगातील व्यक्तींना या वारीचं आकर्षण का, कशासाठी? पिकनिक म्हणावी, मजा म्हणावी, तर कोणतीही आहे एक, आणि ऐश्वर्यसंपन्न सुखे नाहीतच, निव्वळ चालत जायचं आहे. पण ज्ञानबा तुकारामाच्या जयघोषात वारीत सहभागी असलेला प्रत्येकजण तल्लीन होऊन अक्षरशः नाचतो, आपली सुखदुःखे विसरतो आणि या वारीचाच एक भाग होऊन जातो.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव.
या पाश्चात्य संस्कृतीच्या चकाचौंधमध्ये आम्ही आमची पुरातन संस्कृती विसरलोय का? पण ती नष्ट मात्र नाही झाली, त्याला वारी ही एक कारण. वारीत परंपरागत असणारी प्रत्येक गोष्ट ही शास्त्रीय कसोटीत बसणारीच. संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखीची वारी सुरू होऊन 193 वर्ष. या अति सर्वसामान्य माणसांमध्ये ही एनर्जी, हा जोश हा येतो कुठून, याचं सायंटिफिक रिझन शोधणं तेवढंच महत्त्वाचं नाही का? हे शोधण्याचा प्रयत्नही काही कॉर्पोरेट लोक आणि सायंटिस्ट करतायत, पण त्यांना अजूनपर्यंत तरी यश हुलकावणी देते. वारकरी संप्रदायातील एक प्रथा, परंपरा खूप चांगली. कितीही मोठा असू द्या, पण तो कितीही लहान मुलाच्या पायावर वाकतोच. हा एकमेकांचा सन्मान करण्याची पद्धती, परंपरा आणि हेच कारण आहे वारकरी संप्रदाय आजच्या चकाचौंधमध्येही टिकून आहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतही जीवन कसे जगावे, जीवन देणाऱ्या परमेश्वराला याबाबत कृतज्ञता कशी द्यावी, त्याचबरोबर वारकरी संप्रदायात जात पात कधीच मानली नाही. परमेश्वराची जर आपण सर्व लेकरं असू तर ती एक समानच. कित्येक शतकापासून वारकरी संप्रदाय जात मानली जात नाही आणि हेच त्याच्या यशाचं खरं गमक.